समोर नृत्य सादर करत आहे दुसरी बचे विद्यार्थी. गाण्याचे बोल आहे हर हर शंभो.
हर हर शम्भो शम्भो शिव महादेवा शम्भो शम्भो शिव महादेव हर शम्भो शम्भो शिव महादेवा शम्भो शम्भो शिव महादेवा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव. सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हृतपापवृन्दम्.
सानन्दमानन्द धवने वसन्तम् आनन्दकन्दं हितपापवृन्दम्.
वाराणसीनाथ ममनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये.
वाराणसीनाथं मम नाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये.
हर हर शम्भो शम्भो शिव.
शम्भो शम्भो शिव हर हर शम्भो शम्भो शिव महादेवा शम्भो शम्भो शिव
आता तुमच्या पुढे नृत्य घेऊन येत आहे इयत्ता चौथीची मुलं कोकणी नाच. आणि हा खास नाच 19 डिसेंबर रोजी नगरपालिका येथे सादर केला होता आणि या नृत्याला आपल्या शाळेला तृतीय बक्षीस मिळाले होते. आता तुमच्यासमोर घेऊन येत आहे कोकणी नाच आणि या नाचात भाग घेणारे विद्यार्थी आहेत.
भाषा हे एक संभाषणाचे माध्यम असतं. आमचा भारत देश ज्या प्रकारे विविधतेने नटलेला आहे, त्याचप्रमाणे प्रत्येक राज्यात विविध विविध भाषा बोल.